नमस्कार मित्रांनो, आज आपला गोळ्याचा टास्क नंबर 5 नंबरचा टास्क आहे. त्यामध्ये कोणते कोणते थ्रो करायचे हे सांगणार आहे मी तुम्हाला. तुम्ही कुठेही ग्राउंडवरती वर्कआउट करा किंवा कुठल्या आपल्या एक मोकळ्या जागेत जरी केलं तर चालेल. एक झाड किंवा अशा प्रकारचं रोप जरी असलं कुठे तुमच्या किंवा डांब असेल त्याच्यावरून गोळा टाकायचा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा काय होईल सांगू का? जे आपलं थ्रो असतात, ही आपला गोळा झाला, गोळा तुम्ही टाकता कसा असा खाली तर इथंच पडतोय. आपल्याला गोळा जायला पाहिजे असं वर, जेवढी हाईट जाईल तेवढाच गोळा लांब पडणार आहे. तर त्यासाठी हा वर्कआउट आहे. तर हा वर्कआउट सगळ्यांनी करायचा आहे. आज तुम्हाला मी करून दाखवतो कसे 10-10 थ्रो करायचे, जास्त करत बसू नका, शोल्डरला पेन होईल. आणि त्यानंतर आपलं होल्डिंग, शोल्डरला होल्डिंग करायची आणि थोडं फोरआर्म्स मारायचे. एवढा आजचा वर्कआउट आहे. थ्रो पहा आज. तर मित्रांनो असे 10 थ्रो टाका, जास्त टाकू नका. शोल्डर फक्त प्रॉपर गोळा पकडायचा कसा, मानव कसा ठेवायचा, ही जी तुम्ही गोळ्याची टाकायची मुवमेंट जी करणार आहे त्या प्रकारे गोळा धरायचा आणि वर फक्त तुमचं हिथं पडून द्या, 3 मीटर पडून द्या, परंतु हाईट द्या. नंतर आपण पुढल्या वर्कआउटमध्ये दुसरा वर्कआउट सांगणार आहे. तो वर्कआउट रोजचं रोज तुम्हाला अपडेट मी वर्कआउट टाकतोय आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोचवा, सगळ्या मुलांना याचा फायदा होऊन जाईल. आज नाही गेला, उद्या नाही गेला तर 8-10 दिवसात, महिन्याभरात तुमचा नक्की आउट ऑफ गोवा जाईल. फक्त कंटिन्युअसली वर्कआउट हा आपला करत राहा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आणि आयडीला फॉलो करा. जय हिंद.